हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. आज खूप दिवसांनी अशी निवांत बसली आहे आणि म्हटलं आज तुमच्याशी गप्पा मारूया. खरं तर गेले काही दिवस आपला क्यू एन ए व्लॉग झालाच नाही आहे आणि गेले मागचे सात आठ दिवस मी जे नवीन घरावरती व्लॉग्स अपलोड केलेले आहेत त्यावरती तुम्ही मला भरपूर प्रश्न विचारलेले आहेत. तरी मला जसं जमेल तसं मी प्रत्येकाला कमेंट्सना उत्तरं देते, पण तरी सध्या माझी धावपळ सुरू आहे, सो प्रत्येकाला रिप्लाय करणं मला नाही जमत आहे. सो म्हटलं आज जरा निवांत बसूया आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देऊया. तर प्रश्न उत्तरांना सुरुवात करूच या, पण त्याआधी मला भरपूर सजेशन्स तुम्ही दिलेली आहेत आणि देत आहात, त्यासाठी thank you so much. आम्ही सुद्धा हळूहळू आमचं हे घर सेट करतोय आणि नक्कीच मला वाटतं तुम्ही दिलेल्या या सजेशन्सचा मला नक्की उपयोग होईल. सो त्यासाठी सगळ्यांना सगळ्यांना thank you so much. आणि प्रश्न उत्तरांना सुरुवात करूया. काही निवडक प्रश्न मी सिलेक्ट केलेत. खरं तर भरपूर प्रश्न आहेत, पण थोडेसे काही सेम आहेत, फक्त विचारण्याची पद्धत वेगळी आहे किंवा काही अगदीच बेसिक आहेत. सो त्यातल्या त्यात ज्याची उत्तरं मला तिथे नाही देता आली आहेत असे प्रश्न मी सिलेक्ट केलेत. आणि आता आपण सुरुवात करूया. थोडंसं जर नावांमध्ये काही मिस्टेक झाली तर मला समजून घ्या, कारण मी सुद्धा कसं तुमचा I D वाचून नावं लिहिते इथे. सो स्टार्ट करूया. सगळ्यात पहिला प्रश्न घेऊया. प्रज्ञाताई मुंगेकर यांनी विचारलाय, तुम्ही आता वेगळे राहणार आहात का? हा प्रश्न मला भरपूर जणांनी विचारलेला आहे. त्याच्याशीच रिलेटेड मंजुळाताई नाईक यांनी विचारलंय की कशासाठी Seperate झालात, किंवा गीतांजलीताई खांडे यांनी विचारलेलं आहे, तुम्ही परमनंट नाही राहणार आहात का, येऊन जाऊनच राहणार आहात का? किंवा रुपालीताई बरगजे यांनी मला विचारलंय, तुम्ही इथे राहणार मग तिथे कोण राहणार? असे बरेचसे प्रश्न मला घराच्या रिलेटेड आलेत. सो हे घर आम्ही बुक केलं आहे दोन हजार एकवीस साली. खरं तर मी लग्न करून जेव्हा सासरी आले तेव्हा आम्ही वेगळीकडे राहायचो, बदलापूरमध्येच राहायचो पण वेगळीकडे राहाय राहायचो. आत्ता जे तुम्ही घर बघताय त्याच्याही आधीचं घर. सो ते घर वेगळं होतं, छान एरिया मोठा होता, ओपन टेरेस होती त्याला. पण नंतर कालांतराने असं की थोडंसं लिफ्ट नाही आहे किंवा आपण म्हणतो जे काही प्रॉब्लेम्स होतात त्यानुसार आम्ही असा निर्णय घेतला की आपण आता चेंज करूया. पण त्यावेळेला पॅन्डॅमिकची सिच्युएशन होती. सो पॅन्डॅमिक उठल्यानंतर पुष्करचं ऑफिस सुरू झालं आणि आता जरी त्याला वर्क फ्रॉम होम असलं तरी त्या सिच्युएशनमध्ये ऑफिसच्या जवळ घर असावं किंवा ट्रॅव्हलिंग वाचावं ह्या सगळ्याचा विचार करून हे घर पुष्करने ऑलरेडी बुक केलं होतं.
सो तेव्हा आम्ही सगळे एकत्रच राहायचो. नंतर आम्ही बदलापूरला जे दुसरं घर घेतलं, आता तुम्ही अनेक व्लॉग्समध्ये ते घर बघताय, त्याची Seperate me one B H K home टूरसुद्धा दिलेली आहे. तिथे सुद्धा आम्ही एकत्रच राहतो, कारण हे घर तोपर्यंत आम्हाला मिळालेलं नव्हतं. मग इथे one B H K book केलेलं आहे. मग आई पप्पा म्हणाले आम्ही तिथे वन बी एच के घेतो, ते सुद्धा तुम्ही बघितलं असेल कॉम्पॅक्ट आहे, पण आम्ही ॲज अ फॅमिली तिथे व्यवस्थित राहू शकतो. सो मग असं ठरवून आम्ही ही दोन्ही घरं बुक केली होती आणि मग आम्ही हे घर मिळेपर्यंत तिथे राहत होतो. तर तुम्ही विचारलेला प्रश्न की Seperate राहणार आहात का, तर हो, पण आता असं झालेलं आहे की राहूचं अकॅडमिक इयर तिथे सुरू आहे. सो ते अर्धवट सोडून तर आम्ही इथे येऊ शकत नाही, म्हणून मग आम्ही थोडंसं असं करतोय की सॅटर्डे संडेची सुट्टी किंवा मध्ये आधी जर राहूच्या स्कूलला सुट्टी असेल, पुष्करच्या ऑफिसला सुट्टी मिळाली तर आम्ही इथे येतो आणि हळूहळू सगळं सेट करतो. पण आम्ही जेव्हा राहूचं अकॅडमिक इयर हे संपेल तेव्हा नेक्स्ट इयरपासून इथे राहणार आहोत. आणि असंही काही नाही, आई पप्पांचं जर शूटिंग असेल तर ते इथे येतील, काही सणवार असतील तर आम्ही तिथे जाऊ, पण Seperate राहणार आहात का, तर हो, आम्ही Seperate राहणार आहोत. पुढे चार पाच वर्षांनी बघू, हा वन बी एच के तो वन बी एच के काढून पुन्हा मोठं घर घेऊन एकत्र राहू. पण कसं झालंय ना, हा आधी बुक केला गेला होता, मग तिथे घर घेतलं. सो मग आता सध्या तरी आम्ही सेपरेटच राहणार आहोत. त्यानंतरचा प्रश्न आहे आशाताई घारपुरे आणि वैष्णवीताई केतकर यांनी मला एक कमेंट केली होती, फायनली शब्द खूप येतो ना की बाबा किती वेळा सो सो बोलते. खरं तर ह्या प्रश्नाचं उत्तर मी ऑलरेडी एका व्लॉगमध्ये दिलेलं आहे. कसं आहे, प्रत्येकाची एक बोलण्याची धाटणी असते किंवा एखादी लय असते. जर माझे तुम्ही सुरुवातीचे व्लॉग्स बघितले असतील तर त्यात मी आहे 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 असं खूप म्हणायचे, पण कालांतराने त्यावर वर्कआउट करून मी तो एक ते कमी केलं. पण तसं आता फायनली सो हे आपले बोलीभाषेतले शब्द आहेत, असं माझं काही होत नाही की आता मी ठरवून ते बोलतीये. फायनली म्हणायचंच झालं तर मी दिवसभराचं माझं रुटीन तुमच्याबरोबर शेअर करत असते किंवा त्या दिवशी मी काय करते हे तुमच्याबरोबर शेअर करत असते. मग जेव्हा फायनली ते सगळं होतं तेव्हा माझे शब्द असतात की फायनली आता आम्ही हे केलंय, फायनली आता आम्ही इथे पोहोचलो, फायनली हे झालंय. किंवा सो शब्द ती जे व्लॉगमध्ये मी प्रेझेंट करते ती प्रत्येक मोमेंट तुम्हाला कळली पाहिजे की सो आम्ही आता इथे पोहोचलो, सो आता मी हे करणार आहे, सो हे झालंय, ह्या अनुषंगाने माझे ते शब्द येतात. पण असं काही पर्टिक्युलर मी ठरवून असं काही बोलत नाही, थोडीशी माझी बोलण्याची पद्धत तशी आहे, तरी मी त्याच्यावरती वर्कआउट नक्की करेन. त्यानंतर संगीताताई जगताप यांनी मला एक कमेंट केली आहे, ऑनलाईन सामान तू कुठून मागवतेस? आणि त्याच्याच रिलेटेड मला बऱ्याच कमेंट आल्या आहेत की अंकिता तू कुठून मागवतेस आम्हालासुद्धा सांग. Aparna S five eight two three या आय डीवरनं मला एक कमेंट आली आहे की ऑनलाईन कसं मागवते ते तू जरा इन डिटेल एक्सप्लेन कर, कुठलं ॲप वापरतेस, किंवा वयस्कर लोकांना त्याचा फायदा होईल, कोणी सिंगल राहत असेल त्यांना त्याचा फायदा होईल. सो ऑनलाईन मागवण्याची माझीसुद्धा ही पहिलीच वेळ आहे, कारण बदलापूरला राहतो तर बदलापूरला अजून तरी ही फॅसिलिटी नाही आहे, म्हणजे लगेच यायची. तुम्ही जर ऑर्डर केलं तर एक चार पाच तासा तासाच्या अंतराने गोष्टी येतात. सो माझीसुद्धा ही अशी ऑनलाईन मागवण्याची पहिलीच वेळ आहे. सो मी दोन ॲप्स वापरते इथे आल्यानंतर, स्विगीचं इन्स्टामार्ट आणि झोमॅटोचं ब्लिंकिट. तशी बरीचशी ॲप आहे पण मी दोन वापरते आहे आणि इझी आहे. आपण ॲप डाउनलोड केल्यानंतर तिथे सगळेच ऑप्शन तुम्हाला येतात, अगदी तुमच्या ग्रोसरी सामानापासून स्टेशनरीपर्यंत, डेकॉर, तुम्हाला काही भांडी काही हवं असेल तरी ते त्यावर अवेलेबल आहे. फक्त तुम्हाला काय हवं आहे ते सिलेक्ट करायचं आहे. पेमेंट झालं, तुमचा ॲड्रेस तिथे गेला की तुमच्यापर्यंत ते सामान येतं. सो इथे आल्यानंतर मलासुद्धा खूप इझी गेलं, कारण हे सगळं आम्ही सेट करत होतो आणि मग त्यातच सारखं खाली जाऊन मार्केटमधनं घेऊन येणं हे तर काही पॉसिबल नव्हतं. सो तेव्हापासून मी ही दोन ॲप वापरते. त्याच्यानंतरची कमेंट आहे वर्षाताई गाडेकर यांनी मला केली आहे की माझंसुद्धा यूट्यूब चॅनल आहे, व्ह्यूज सबस्क्रायबर वाढत नाही आहे, तर तू काय सजेशन देतील? तर सगळ्यात आधी माझं सजेशन असं आहे की कन्सिस्टन्सी. आणि कसं आहे, अजून आम्हीसुद्धा प्रयत्न करतो किंवा आम्हीसुद्धा आमचा प्रयत्न असतो की तुमच्यापर्यंत छान छान गोष्टी पोहोचाव्या, तर पण त्यातून जर सजेशन म्हणा की व्ह्यूज सबस्क्रायबर, तर आपला जो कॉन्टेंट आहे तो छान परफेक्ट पाहिजे. त्यानंतर फक्त कॉन्टेंटवर किंवा आपण काय दाखवतोय ह्यावरती फक्त गोष्टी अवलंबून नसतात, तर तुमची थंबनेल काय आहे, तुम्ही त्याला टायटल काय देताय. आणि अगदीच जर टेक्निकल बघायला गेलं तर ते क्लिक केल्यानंतर समोरची व्यक्ती तो किती वेळ बघतीये, पुढे पुढे करून बघतीये का, का पूर्ण तुमचा व्लॉग बघितला जातोय, ज्याला आपण ऑडियन्स रिटेन्शन म्हणतो. या बऱ्याचशा गोष्टी आहेत. एवढं अगदी टेक्निकल मी काही सांगत नाही आहे, पण तसं बघायला गेलं तर मग यूट्यूबवरती ह्याच्या संदर्भात अनेक व्हिडिओज आहेत ज्यातनं आपण शिकू शकतो की आपण काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, थंबनेल कशी, टायटल कसं हवं. सो त्या संदर्भात एक मी तुम्हाला सजेस्ट करू शकते ते म्हणजे यूट्यूबवरती V I D I Q नावाचं एक चॅनल आहे, तिथे छान तुम्हाला ते समजवतात की तुमचा कॉन्टेंट कसा असावा, ते प्रिपरेशन कसं असावं, तुमचा व्लॉग प्रिपरेशन कसं असावं, थंबनेल, टायटल्स, असं सगळं त्या चॅनलवरती ते छानरित्या समजवतात. त्याचा तुम्हाला नक्की उपयोग होईल. आणि शेवटी बघणाऱ्याला जर आपला कॉन्टेंट आवडला तर ते सबस्क्राईब करणार आहेत. सो शक्यतो भर कन्सिस्टन्सी आणि आपला कॉन्टेंट ह्यावरती जास्त दिला पाहिजे. सो मला वाटतं मी सांगितलेल्या या गोष्टीचा वर्षाताई तुम्हाला सुद्धा नक्की उपयोग होईल. त्यानंतरची कमेंट आहे युवीस कॉर्नर वरून मला एक कमेंट आलेली आहे की अंकिता कुकटॉप वापरतेस तर लाईट बिल शेअर करशील का? सो अजून तरी लाईट बिल आलेलं नाही आहे, जेव्हा येईल तेव्हा ते त्याचे रिव्ह्यूजसुद्धा मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन. त्यानंतर प्रांजली जे या आय डीवरनं मला एक कमेंट आली आहे की ताई हेअरसाठी तू कोणता शॅम्पू वापरते? खरं तर माझ्या हेअर संदर्भात किंवा तुझं हेअर केअर रुटीन कसं आहे, शॅम्पू कोणता वापरते याबद्दलसुद्धा मला अनेक कमेंट्स आलेले आहेत. सो पहिली गोष्ट, शॅम्पू कोणता वापरतेस तर मी सनसिल्क ब्लॅकचा शॅम्पू वापरते. हेअर केअर रुटीन म्हणाल तर माझं अगदी सिम्पल हेअर केअर रुटीन आहे. आपलं जे नारळाचं तेल मिळतं ते छान मी थोडंसं कोमट करते आणि त्याचा मसाज करते आदल्या दिवशी केसांना आणि दुसऱ्या दिवशी व्यवस्थित न्हाते. मी सिरमसुद्धा लावत नाही न्हायल्यानंतर, पण मी आठवड्यातनं तीनदा कंपल्सरी न्हाते. हे एवढंच माझं सिम्पल हेअर केअर रुटीन आहे. त्यानंतर तेजलताई सबदेश या आय डीवरनं मला एक कमेंट आलेली आहे, किचन टाईल्स अंकिता मला खूप आवडल्या तुमच्या दोन्हीही घराच्या, त्याची सिलेक्शन प्रोसेस कशी होती किंवा कोणी सिलेक्शन केलं हे तू सांगशील का? सो दोन्ही घराच्या टाईल्स ह्या आम्हाला बिल्डरने प्रोव्हाइड केलेल्या आहेत, आम्ही काहीच सिलेक्ट केलेलं नाही आहे. सो त्या टाईल्स आम्हाला बिल्डरने प्रोव्हाइड केल्या आहेत. त्यानंतर नमिताताई सुनीताताई यांनी मला कमेंट केली आहे की गृहप्रवेश किंवा वास्तुशांत नाही करणार का? आणि हे सुद्धा हा सुद्धा प्रश्न मला अनेक जणांनी विचारला ज्या दिवशी आम्ही गणेश पूजन केलं होतं. वास्तुशांतसुद्धा करणार आहोत, पण जर अजून सगळं छान सेट होऊ दे, नक्की वास्तुशांत आम्ही करणार आहोत आणि ते तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करू. त्यानंतर शीतलताई घोरपडे यांनी मला एक कमेंट केली आहे, अंकिता सोफा कम बेड तू घ्यायला हवा होतास, म्हणजे गाद्या बाहेर दिसल्या नसता. ॲक्च्युली आत्तासुद्धा आमच्या गाद्या बाहेर नाही आहेत. मी एका व्लॉगमध्ये सुद्धा शेअर केलं आहे की त्या आम्ही आतला जो बेड आहे त्यात ठेवलेल्या आहे आणि त्या अशाच आम्ही करण्यासाठी घेतल्या आहेत की जर इन केस आई पप्पा आले सो गाद्या घालून आम्ही झोपू शकतो, ते बेडरूममध्ये झोपू शकता, या हिशोबानेच आम्ही त्या गाद्या करून घेतल्यात आणि म्हणून त्या आम्ही सध्या बेडमध्ये ठेवलेले आहेत. त्यानंतर प्रीती प्रजापती ताईंनी मला एक कमेंट केली आहे, अंकिता मॅट्रेसेसचा ब्रँड सांगशील का? हे सुद्धा मला दोन तीन जणांनी विचारलं आहे. सो माझी जी मॅट्रेस आहे त्या बेडवरची ती आहे स्कायलॉन कंपनीची आणि त्याच्यावरती ज्या दोन उशा फ्री मिळाल्यात आणि एक जे कंबल फ्री मिळाले ते सुद्धा स्कायलॉन कंपनीचं आहे. त्यानंतर अपर्णा ताई सी या आय डीवरनं मला एक कमेंट आली आहे, तांब्याच्या बाटल्या स्वच्छ करायला त्रासदायक आहेत का, डाग वगैरे राहतात का? अजिबात नाही. आपण जशा नॉर्मल बाटल्या वॉश करतो तशाच ह्यासुद्धा आहे. साबणाचं पाणी करून छान ब्रशने घासून घेतल्या आणि प्रॉपर वाळवल्या की डाग वगैरे अजिबात राहत नाही. सो त्रासदायक असं काही नाही आहे. त्यानंतर राजश्री ताईंनी मला एक कमेंट केली आहे, भांड्यांना बाई ठेवायला आवडत नाही का? हा सुद्धा प्रश्न मला अनेक जणांनी कमेंटमध्ये विचारला आहे किंवा अंकिता तू डिश वॉशर घे अशी सुद्धा मला सजेशन्स दिलेली आहेत. सो जसं मी आत्ता मगाशी म्हटलं की आम्ही ज्या जुन्या घरी राहायचो तिथे आमच्याकडे मावशी होत्या अप टू आम्ही ह्या घरात शिफ्ट होईपर्यंत. नंतर जेव्हा आम्ही इथे शिफ्ट झालो तेव्हा थोडंसं कसं आहे ना, पुष्करचं ऑफिस टायमिंग वेगळं आहे, राहूचं स्कूल टायमिंग वेगळं आहे, आईपप्पांच्या शूटिंगच्या वेळा वेगवेगळ्या असतात आणि त्या सगळ्या वेळा साधून मावशींना कधी बोलवायचं, प्रत्येकाच्या वेळा मॅनेज करून त्यांचीसुद्धा वेळ कशी मॅनेज करायची, हा सगळ्या गोष्टींचा आम्ही जरा सारासार विचार केल्यानंतर, आणि कसं आहे मी घरी आहे, आईला जेव्हा शूट नसतं तेव्हा तीसुद्धा घरी असते, सो आमच्या दोघींकडनं व्यवस्थित सगळ्या गोष्टी मॅनेज होतात. मी भांडी घासत असेल तर आई बाकीच्या गोष्टी करून घेते, असं आमचं वाईस वर्सा सुरू असतं. त्याच्यामुळे आत्ता तरी आमच्याकडे मावशी नाही आहेत. त्यानंतर यथार्थ देशमुख या आय डीवरनं मला एक कमेंट आली आहे, तुम्ही हे घर ते घर असं काय करताय, एकदाच सगळं सेट करा आणि या राहायला. खरं तर हा आमचा डिसिजन, आमचं प्लॅनिंग आणि आमचं घर. जसं तुम्ही म्हणताय एकदाच सगळं सेट करा, ते प्रत्येकाला जमेल असं नाही आहे. प्रत्येकाचं काहीतरी फायनान्शियल प्लॅनिंग असतं आणि जेव्हा जेव्हा आम्ही आता इथे येतोय तेव्हा आमचं सगळं प्लॅनिंग ठरतं की चल आज आपण असं करून घेऊया किंवा आज आपण सगळं फर्निचर करूया, कधीतरी डेकॉर करून घेऊया, मग त्यात आम्ही कर्टन्स करून घेतले. सो इथे आल्यानंतर आमचं ते प्लॅनिंग होतं आणि मग त्या त्या गोष्टी आम्ही करतो. आणि खरं तर ही गोष्ट मी ऑलरेडी क्लिअर केलेली आहे माझ्या आधीच्या व्लॉग्समध्ये की फुल फ्लेज आम्ही आत्ता इथे राहायला नाही येणार आहोत, कारण आमच्या मुलाचा अकॅडमिक इयर तिथे बदलापूरला सुरू आहे. मला असं वाटतं कदाचित तुम्ही ते व्लॉग्स मिस केले असावेत आणि मग म्हणून तुम्हाला थोडंसं हे कन्फ्युजन झालं असावं. आम्ही खरं तर हे सुद्धा करणार नव्हतं, पण आता आम्हाला हे घर मिळालं आहे. सो आम्ही ऑब्व्हियस आहे की सॅटर्डे संडे इथे येणार किंवा ज्या सुट्ट्या आहेत तेव्हा येणार. सो इथे आल्यानंतर ज्या बेसिक नीड्स आहेत तेवढं तरी आपल्या घरात असावं या अनुषंगाने आम्ही हे घर सेट करतोय आणि छान आम्ही एन्जॉय करतोय ही प्रोसेस, मज्जा येते आम्हाला. आणि थोडं कसं आहे, कदाचित तुम्ही वेल सेटल्ड असाल, वेल प्लॅन्ड असाल, पण ते प्रत्येकाला जमेल असं नसतं. सो तुम्ही जो प्रश्न विचारला आहेत मला की हे का किंवा ते का, तर त्याचं टू बी स्पेसिफिक उत्तर नाही आहे, पण आम्ही आम्हाला मज्जा येते हे सगळं आमचं घर सजवायला. त्यानंतर मला कमेंट आलेली आहे, गायत्री ताई यांनी विचारले की तुझं हे जे नवीन घर आहे त्याच्या ओट्याला स्लायडिंग खिडकी आहे का? तर हो, त्यांनी इथे आम्हाला अशा छान स्लायडिंग खिडक्या दिल्या आहेत. सो तुम्ही त्या क्लोज केल्या की किचन Seperate राहतं, हॉल Seperate राहतो. जर तुम्हाला नसेल क्लोज करायच्या तर तुम्ही छान सगळं ओपन ठेवू शकता. त्यानंतर अपर्णाताई नाईक यांनी मला एक कमेंट केली आहे की तुमच्या मुलाचं नाव राऊ कसं? राऊ नावाचा अर्थ पोपट होतो, राहुल तरी असू द्या. सगळ्यात पहिली गोष्ट, राऊ या नावाचा अर्थ पोपट नाही आहे, राघू या नावाचा अर्थ पोपट होतो. जे मेल पोपट असतात त्यांना राघू म्हणतात आणि राऊचं नाव जे आहे ते आपल्या मराठा साम्राज्याचे थोरले पहिले बाजीराव पेशवे ज्यांच्यावरती राऊ नावाची कादंबरी आहे त्या अर्थाचं राऊ हे नाव आहे. रसिकाताई भोजने यांनी मला कमेंट केली आहे की बोलताना हातवारे खूप करतेस, हात खूप हलवतेस. खरं तर अगेन मी तेच सांगेन की प्रत्येकाची एक म्हणतो ना आपण एक स्टाईल असते किंवा काही, किंवा मला जर आता तुम्हाला काही समजावून सांगायचं तर माझे आपसूक हातवारे होतात. असं मी काही टू बी स्पेसिफिक ठरवून असे काही हातवारे वगैरे करत नाही. मला वाटतं that's it. एवढ्याच काही सिलेक्टेड कमेंट्स आहेत ज्यांची मला उत्तरं द्यायची होती आणि ह्याच कमेंट्स फक्त काही वेगळ्या पद्धतीने मला तुम्ही विचारल्या आहेत. सो मला असं वाटतं त्या प्रत्येक कमेंट्सचं उत्तर, त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल. आणि त्या जसं मी म्हटलं हे प्रश्न तर आहेतच, पण त्याचबरोबर जी सजेशन्स दिलेली आहेत, वेल विशेस तुम्ही दिलेल्या आहेत, त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना thank you so much. आणि आज हा व्लॉग इथेच थांबवतीये. भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये. See you again, bye.